नमस्कार, Ayodhya's Kitchen मध्ये तुमचं खूप स्वागत आहे. आज आपण तीळ गुळाचे लाडू बिना पाकाचे बनवणार आहोत. नो झंझट पाकाचं, नाही कडक होत, एकदम मऊ लुसलुशीत असे लाडू तिळाचे बनवूया. इथे मी गावठी तीळ घेतलेत. अर्धा किलो तीळ, एक वाटी शेंगदाणे हे भाजून घ्यायचेत आपल्याला. शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे खरपूस भाजून घेऊया, डाग पडू द्यायचे नाही शेंगदाण्याला. शेंगदाणे भाजून झालेत, काढून घेऊया प्लेटमध्ये. तीळ भाजून घेऊया. हे तीळ जरा काळे दिसत असले तरी गावठी आहेत, चवीला खूप छान लागतात. इथे तीळ भाजून झाले, आपण काढून घेऊया ताटामध्ये. थंड होऊ द्यायचे त्याला आणि मग आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. असे शेंगदाणे भाजून घ्यायचे. याचं सालपट मी काढून घेतलंय. इथे तीळ भाजून थंड झालेत, असेच भाजायचे. आणि मी अर्धा किलोला पाव किलो गूळ घेतलाय आणि एक चमचा वेलची घेतली. इथे शेंगदाणे असे भरड करून घ्यायचेत आपल्याला, एकदम बारीक पेस्ट नाही. हे बघा, अशा पद्धतीत आपल्याला हे भरड करून घ्यायचेत, जाडच ठेवायचेत. इथे आपण तीळ पण बारीक करून घेऊया, एकदम बारीक नाही करायचे, थोडेसे जाडच ठेवायचे तीळ पण आपल्याला. इथे थोडीशी वेलची टाकून घेऊया. इथे वेलची टाकून घेतली आपण, आता गूळ घालून घेऊया त्याच्यात. इथे आपल्याला मिक्सर कमी जास्त करून असं भरड करून घ्यायचंय हे सगळं मिश्रण. हे बघा, अशा पद्धतीत हे मिश्रण बनवून झालंय. हे मिश्रण ताटात काढून घेऊया आणि बाकीचा गूळ तीळ राहिले ना ते पण अशाच पद्धतीनं काढून घेऊया मिक्सरमध्ये. हे बघा, सगळं माझं बाकीचं राहिलेलं पण मी काढून घेतलं मिक्सरमध्ये. अशा पद्धतीनं हे मिश्रण करून घ्यायचं. हे जे शेंगदाणे आपण भरड करून घेतले होते ना ते टाकून घेऊया. इथे मी चार चमचे तूप घालतेय. हे घरचं तूप आहे, वितळून घ्यायचे तूप आपल्याला हे असं गरम करून. आणि ह्याची जर तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर नक्कीच लवकरच मी रेसिपी टाकेल.
हे वितळलेलं तूप गरम केलेलं आपण हे मिश्रणावर घालून घेऊया. हे मिश्रण सगळं एकजीव करून छानपैकी लाडू वळून घेऊया. इथे बघा, असा मस्त गोल करून लाडू वळून घ्यायचा. हे बाकी राहिलेले अशाच पद्धतीने आपण लाडू वळून घेऊया. हे लाडू खाण्यासाठी एकदम पौष्टिक असतात आणि मस्त सॉफ्ट झालेत. नक्कीच तुम्ही एकदा बनवून बघा. ह्या आधी मी पाकाची रेसिपी पण टाकली आहे, पाकाचे तिळगुळ लाडू. आणि तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हेल्दी खा, हेल्दी राहा. धन्यवाद.